Good morning. बघा विद्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti संदर्भात गुणांकन पद्धत जी तुमची Normalization पद्धत त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचे गुण कसे वाढलेले आहेत आणि कोणते सूत्र वापरलेले आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता काय माहिती आहे समोर, तर आपण पाहूया, आता व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, गुणांकन इथं दर्शवणारे जे उदाहरण आहे तर उदाहरण दिलेले आहेत. बघा इथं एक चिन्ह आहे, जर असं चिन्ह असेल तर एखाद्या सत्रातील उमेदवाराचे सामान्यीकृत गुण बघा एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठावीसशे पंचवीस. ठीक आहे, सत्तावन्न सत्रांमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेले आहे. झिरो पॉईंट एक उमेदवारांची गुणांची सरासरी इथं गुणसंख्या बघू शकता एकशे ऐंशी ते एकशे. बघा मित्रांनो, हे जे तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे, ठीक आहे, ही जी गुणांकन पद्धत आहे ही कशा पद्धतीने आहे, काय आहे, त्याचे सूत्र काय आहे, तर संपूर्ण अप अपडेट आपण बघणार आहोत. बघा इथं गुणांकन सूत्राचं बघा Normalizationचं सूत्र इथं देण्यात आलं आहे. टी सी एसने हे सूत्र वापरलेले आहे. ठीक आहे, तुमची जी टी सी एस कंपनी आहे तिने हे सूत्र वापरलेले आहे. इथं सूत्र बघू शकता तुम्ही, गुणांकन पद्धत वगैरे. ठीक आहे, इथं तुमचे जे सूत्र आहेत ते वापरलेले आहेत आणि इथं तुमचे Normalization पद्धत वगैरे. ठीक आहे, इथं माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला जसे गुण मित्र मिळालेले आहे मित्रांनो, तिथं इथं मायनस प्लस करून सन इथं तुम्हाला जसे गुण आहेत तसे सूत्र वापरून सन इथं गुण काढण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर हे जे सूत्र आहे हे तुम्ही बघू शकता आणि तुम्ही सुद्धा तुमच्या याच्यानुसार इथं मल्टिप्लाय वगैरे करून सन तुम्ही सूत्र वापरून सन तुमचे गुणांकन पद्धत काढू शकता. ठीक आहे, जसे चिन्ह देण्यात आलेले आहे तसे इथं मार्क्स वाढवण्यात आलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता कसे कोणाला किती मार्क्स आहेत, कोणाला कोणते कसे Normalization पद्धत म्हणजे कशा, त्याचा चिन्हांचा अर्थ कसा होतो. ठीक आहे, तर इथं संपूर्ण जे अपडेट आहे सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. मित्रांनो, याच्यात तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट आणि नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन जी माहिती येत असते, नोटिफिकेशन येत असते, सर्वप्रथम मी तुम्हाला देत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.